धडगाव शहरात मुख्यमंत्री वयोश्री योजना व तिर्थदर्शन योजना शिबिर यशस्वीरित्या संपन्न. धडगाव शहरात मुख्यमंत्री वयोश्री योजना व तिर्थदर्शन योजना शिबिर यशस्वीरित्या संपन्न झाले. समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त सुंदरसिंग वसावे आणि बार्टी समतादूत प्रकल्प अधिकारी ॲडव्होकेट मीनाक्षी दाणवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. अक्राणी तालुक्यातील 400 ते 500 वृद्ध महिला आणि पुरुषांनी या शिबिरात सहभाग घेतला. शिबिरादरम्यान लाभार्थ्यांना मुख्यमंत्री वयोश्री योजना आणि तिर्थदर्शन योजनेची सविस्तर माहिती देण्यात आली. बार्टीचे अक्कलकुवा अक्राणी तालुक्याचे समतादूत ब्रिजलाल पाडवी यांनी या योजनांबद्दल मार्गदर्शन केले, तर बार्टीच्या समतादूत मनीषा वळवी यांनी वृद्धांचे फॉर्म भरून घेतले. या शिबिराच्या आयोजनात अखिल भारतीय ग्राहक मंचाचे अक्राणी तालुका अध्यक्ष जितेंद्र ढोले यांचे विशेष सहकार्य लाभले. यामुळे अनेक वृद्धांना योजनांचा लाभ घेण्याची संधी प्राप्त झाली आहे. Aadiwasi JanJagruti news channel Dhadgaon. नमस्कार.